नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत बघा, महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचा बाजारभाव काय असणार आहे. मार्च महिन्यातील तुरीचा बाजारभावाचा अंदाज, मार्च महिन्यातील तुरीचा बाजारभाव कसा असेल, दहा हजार रुपयापर्यंत होईल की बारा हजार रुपयापर्यंत होईल. आजच्या मितीला जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी सात हजार, आठ हजार, नऊ हजारापर्यंत बाजारभाव आहे. परंतु पुढच्या महिना हा अतिशय महत्त्वाचा आहे. मार्च एंडला किंवा मार्च महिन्यामध्ये महाराष्ट्रात तुरीला काय बाजारभाव असेल हे बघणं महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर अपडेट अशी आहे की येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगला बाजारभाव वाढणार आहे. याचं महत्त्वाचं कारण जे आहे, व्यापारी वर्गाकडून असं सांगण्यात येत आहे की बाहेरच्या राज्यामध्ये तुरीला, महाराष्ट्रातील तुरीला चांगली मागणी आहे व महाराष्ट्रातसुद्धा काही ठराविक बाजारपेठा जर सोडल्या तर बाकी सर्व ठिकाणी तुरीची आवक ही मोठ्या प्रमाणात घटली आहे. याचा परिणाम महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीला चांगले बाजारभाव मिळणार आहे. मग ते बाजारभाव आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, अकरा हजार, काळी तूर, पांढरी तूर आणि लाल तूर अशा तीन प्रकारच्या व्हरायटी आहे. महाराष्ट्रातील ज्या काही महत्त्वाच्या बाजारपेठा आहे, latur असेल, नागपूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आजच्या मितीला तुरीला आठ हजारपर्यंत लाल तूर, पांढऱ्या तुरीला बाजारभाव मिळत आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव जर चांगले राहिले तर ते बाजारभाव नऊ हजार, दहा हजार, अकरा हजारपर्यंतसुद्धा प्रति क्विंटलप्रमाणे जाऊ शकता. कारण तुरीचे जे काही मागणी आहे ही महाराष्ट्राच्या बाहेरील ज्या महत्त्वाच्या मंडी आहे, उज्जैन मंडी असेल किंवा उंदर इंदोर मंडी असेल, या सर्व ठिकाणी चांगल्या प्रमाणात आवक आली तर चांगला बाजारभाव मिळेल असं तिथल्या व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. आता बघूया नागपूर बाजारपेठेमधील बाजारभाव. म्हणजे एक ठराविक ठिकाणी जर बघितलं आपण तर आठ हजारापर्यंत आजच्या मितीला तूर बाजारभाव पोहोचलेला आहे. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या सर्व ठिकाणी येत्या काही दिवसामध्ये दहा हजार, अकरा हजार, बारा हजारापर्यंत बाजारभाव जाईल असं व्यापारी वर्ग असेल किंवा शेतकरी वर्ग असेल यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रातील तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट जो आहे सात हजार, साडेसात हजार, आठ हजारापर्यंत आहे. परंतु काही ठराविक बाजार मंड्यांपर्यंतच हा आठ हजाराचा बाजारभाव आहे. बाकी सर्व ठिकाणी साडेसात हजार ॲव्हरेज बाजारभाव आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये हा दर तोडून दहा, अकरा, बारा हजारापर्यंत बाजारभाव जाईल. याचं महत्त्वाचं कारण जे आवक आहे आणि बाहेरच्या राज्यामध्ये किंवा बाहेरच्या देशांमध्ये सुद्धा तुरीला चांगली मागणी येत आहे. महाराष्ट्राच्या बाहेर एकशे वीस, एकशे तीसपर्यंत काही मंडीमध्ये बाजारभाव गेलेला आहे. महाराष्ट्रातील तुरीचा मार्च महिन्याचा अंदाज असा आहे की कमीत कमी दहा हजार, अकरा हजार, साडे अकरापर्यंत बाजारभाव जाईल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.